नमस्कार, मी स्वाती, सोनाक्षीस व्हेज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. मस्त अशी आपण टोमॅटोची चटणी बघणार आहे, गोड आंबट. आता बघा, आपण टोमॅटोची चटणी बनवण्याकरता ल एक मोठा कांदा कट करून घेतलेला आहे, सात ते आठ लसूण पाकळ्या, पाच ते सहा टोमॅटो कट करून घेतलेले आहे. आणि आता कढईमध्ये आपल्याला तेल टाकायचे आहे. कितपत आपली चटणी आहे त्याप्रमाणे तुम्ही तेल घालू शकता. आता माझे सहा ते सात टोमॅटो आहे तर मी दोन अडीच पडी तेल घातलेलं आहे. तेल तापल्यानंतर जिरं मोहरी टाकणार आहे आपण. आता लसूण टाकून घेणार आहे. लसूण छान असा सोनेरी रंगावर आपल्याला झाल्यानंतर मग आपल्याला थोडीशी हिंग पावडर टाकायची आहे. हिंग पावडर टाकल्यानंतर बघा आता जो आपण कांदा कट करून घेतलेला आहे तो पण आता आपल्याला टाकून घ्यायचा आहे. छान असा परतवून घ्यायचा कांदा. खूप सुंदर अशी ही टोमॅटोची चटणी होणार आहे आपली, गोड आंबट तिखट खूप सुंदर लागती. एखाद्या वेळेस भाजीला काही सुचत नसले तर तुम्ही नक्की करून बघा, खूप सुंदर, वेळ पण लागत नाही. आता बघा आपला कांदा सोनेरी रंगावर झाल्यानंतर एक चम्मच हळद पावडर टाकली, एक दोन चम्मच आपण मिरची पावडर टाकली, थोडासा गरम मसाला टाकला आणि छान असं परत परतवून घ्यायचं. छान असं परतल्यानंतर आता आपल्याला कट करून घेतलेला टोमॅटो पण टाकायचा आहे. बघा आता सुंदर असा आपला मसाला पण तेलामध्ये झालेला आहे. आता आपण बारीक कट करून घेतलेला टोमॅटो टाकायचा आहे. छान असं परतवून घ्यायचं. खूप सुंदर अशी ही चटणी आपली होणार आहे, तुम्ही नक्की करून बघा. आणि माझा व्हिडिओ आवडत असला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मला कमेंटमध्ये सांगा तुम्हाला माझी रेसिपी आवडते का. आणि बघा आता छान असं हलवून घेतलं. आता झाकण ठेवायचे आहे. छान अशी वाफ येऊ द्यायची. मीठ आपण नंतर टाकणार आहे. आता बघा आपल्या टोमॅटोला छान अशी वाफ आलेली आहे. आता वाफ आल्यानंतर आपले टोमॅटो मऊ झाल्यानंतर आता आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचे आहे. आता बघा मीठ टाकले आपण आपल्या टोमॅटोच्या नुसार, चवीनुसार. आता परत एकदा हलवून घ्यायचं, छान असं परतवून घ्यायचं. खूप छान अशी ही चटणी आपली टोमॅटोची तयार होणार आहे. परत आपल्याला एकदा पूर्ण हलवून झाल्यानंतर झाकण ठेवायचे आहे, म्हणजे छान असे टोमॅटो शिजून येणार आहे. बघा आता एक गुळाचा खडा आपण घेतलेला आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घाला. तुम्हाला अजून टाकायचं तर तुम्ही टाकू शकता, कमी घालायचं तर कमी घाला. आता गूळ टाकून परत एकदा हलवून घेतलं आणि आता झाकण ठेवणार आहे आपण.
परत आपल्या टोमॅटोला वाफ येऊ द्यायची, म्हणजे आपला गूळ पण छान असा मिक्स होईल. बघा आता किती सुंदर असे आपला टोमॅटो शिजून आलेला आहे. गूळ टाकल्यानंतर खूप छान अशी एक चव येते, आंबट गोड तिखट. आता मॅशरनी आपण छान असं मॅश करून घ्यायचं आहे, म्हणजे चटणी खायला पण छान लागते. आणि बघा आता टोमॅटो पूर्ण असे मॅश करून घेतले आपण, हलवून घ्यायचं छान असं मस्त अशी. आता हिरवीगार कोथिंबीर टाकूया आणि आपली चटणी आता बघा तयार झालेली आहे. खूप सुंदर लागते, तुम्ही नक्की बनवून बघा. आता परत एकदा हलवून घ्यायचं आहे, गॅस बंद करायचा आहे. म्हणजे खूप पण जास्त अशीच छान लागते चटणी, जास्त करपू द्यायची नाही. कोथिंबीर टाकल्यानंतर मी गॅस बंद केला. आता आपण खाण्यासाठी तयार आहोत. आता आपण चटणी घेऊया. श्री स्वामी समर्थ.